डीएड वाल्यांचं दुर्दैव असं आहे की डीएड डीएड वाल्यांचा निर्णय कदाचित जर डीएडच्या बाजूने नाही लागला तर तो डीएड वाल्यांवर फार मोठा अन्याय आहे, कारण डीएडची संख्या मोठी आहे. बरं, आम्ही जर असं जर कदाचित सरकारला निर्णय बदलायचे असते तर आम्ही डीएडला गेलो नसतो, आम्ही बीएडच केला असतो ना. मला एक हात जोडून सर्वांना विनंती आहे की डीएडच्या या ब्रिज कोर्सला आपण कडाडून विरोध करूयात. कदाचित आता सध्या कोर्टात काय चालू आहे, मी युवाशाहीच्या कडू मॅडमला, रेहमान पठाण सरांना विनंती करतो की युक्तिवाद काय चालू आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊयात आणि एक तुमच्या युवाशाहीचं किंवा डीएड वाल्यांचं एक शिष्टमंडळ तयार करून त्या वकिलापर्यंत आपण पोहोचूयात की कशा पद्धतीनं काय व्हायला पाहिजे. जर आपण शिष्टमंडळ पोहोचलो, नेमका युक्तिवाद काय मांडलाय आणि त्या युक्तिवादच्या बाजूने जर आपण कदाचित जर त्यांना मदत केली, कदाचित असंही होऊ शकते की डीएडच्या बाजूने युक्तिवाद कमी पडत आहे मांडण्यामध्ये, कारण असं होणारच नाही ना. कारण एक ते पाच साठी प्राथमिकचा क्रायटेरिया वेगळा आहे, बीएडचा सिलेबस क्रायटेरिया वेगळा आहे. मग हे असताना सुद्धा डीएड न्यायालय, उच्च न्यायालय बीएडच्या बाजूने निर्णय देतो तरी कसा? नक्कीच आपला युक्तिवाद कुठेतरी कमी पडत आहे. मी युवाशाहीच्या कडू मॅडमना विनंती करतो की मॅडम नक्कीच यासाठी तुम्ही एक शिष्टमंडळ तयार करा आणि पुन्हा एकदा जसं सर म्हणले की जर समजा कदाचित जर डीएडच्या बाजूने निर्णय लागत नसेल, ब्रिज बीएडच्या बाजूने निर्णय लागत नसेल लागत असेल तर डीएड वाल्यांनाही बारापर्यंत संधी द्या. कदाचित हे सर मान्य आहे, आमचं कुठेतरी मन आपण बीएड मला बीएड वाल्यांसाठी बीएड वाल्यांना सुद्धा नक्कीच शुभेच्छा आहेत, कारण बीएड वाल्यांनी सुद्धा पण हा क्रायटेरिया घेऊन आपण जन्मलोय ना.